कल्याणमध्ये पुन्हा शिंदेशाही, श्रीकांत शिंदेंच्या गळ्यात पडली विजयाची माळ. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीकांत शिंदे विजयी झाले आहेत. ठाण्या इतकाच कल्याण मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्वाचा होता, कारण त्यांचा मुलगा श्रीकांत एकनाथ शिंदे या मतदारसंघात निवडणुकीसाठी उभा राहिला होता. श्रीकांत शिंदे विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांनी निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांना 4,39,966 मते मिळाली आहेत, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना 2,34,488 मते मिळाली आहेत. याचाच अर्थ कल्याण मतदारसंघात जवळपास 2 लाखाच्या मताधिक्याने श्रीकांत शिंदेंचा विजय झाला आहे. ठाणे आणि कल्याण या मतदारसंघात एकनाथ शिंदेंचा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी खूप प्रयत्न केले होते, परंतु ठाणे आणि कल्याणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने बाजी मारल्याचे स्पष्ट झाले आहे. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांचा विजय झाला आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंनी बाजी मारली आहे. ठाणे आणि कल्याण या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या शिंदे गटांचे उमेदवार निवडून आल्याने मतदारसंघातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. यंदा लोकसभा निवडणूक जिंकल्यामुळे श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा कल्याणचे खासदार होणार आहेत. खरे तर या निवडणुकीच्या आधी भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणामुळे निवडणुकीत काय होणार याविषयी सगळ्यांच्या मनात धाकधूक होती. पण कल्याण मतदारसंघाचा इतिहास बघितला तर 2009 पासून इथे शिवसेनेचा खासदार निवडून आला आहे. याआधी दोन वेळा 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे निवडून आले होते. या मतदारसंघाचा विस्तार बघितला तर अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, मुंब्रा या भागांचा या मतदारसंघामध्ये समावेश आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 आमदार आहेत. या 6 आमदारांपैकी 3 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. उर्वरित 3 आमदारांपैकी एक शिवसेनेचा, एक मनसेचा आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचा आहे.